त्याच्याही आधी मी एक थोडंसं सांगेन की आपल्याला प्रत्येकाला व्यवसाय करायचा म्हणजे माझी स्वतःची कंपनी काढायची असं एक डोक्यात असतं. तर मुळात व्यवसाय सुरू करायचा म्हणजे कंपनी सुरू करायचा असं होत नाही, कारण एक इंडिव्हिज्युअल म्हणूनही मला व्यवसाय सुरू करता येतो.
बरोबर. <laughs>
त्याच्यानंतर पार्टनरशिप हा एक चांगला पर्याय आहे किंवा हिंदू अनडिवायडेड फॅमिली HUF आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्येही खूप साऱ्या संधी आहेत आणि टॅक्स सेव्हिंगसाठी सुद्धा या गोष्टींचा उपयोग केला जाऊ शकतो चांगल्या रीतीने.
बर. ओके.
त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्या पुढचं 5 किंवा 10 वर्षाचं नियोजन काय असणार आहे, काय आपला विचार आहे, हे बघून आपण याच्यामध्ये उडी घ्यावी किंवा त्या यांनी आपण सुरुवात करावी.
ओके.
कारण आजकाल माझ्याकडे जी लोकं येतात स्टार्टअप कन्सल्टन्सीसाठी त्यांचं म्हणणं असंच असतं की नाही, आम्हाला कंपनीच करायची आहे आणि पुढच्या 2-5 वर्षात मला IPO काढायचा आहे.
<laughs> अगदी.
तर ह्या खूप चांगली स्वप्न आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला आज जी कॅपिटल रिक्वायरमेंट आहे तर ते पैसे त्या स्टॅच्युटरी कंप्लायन्समध्ये घालण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये घातले आणि एक एक स्टेप चढत वर गेला तर हे फायद्याचं होणार आहे. तुम्हाला हे रिस्क किती आहे याचा अंदाज यायला मदत होणार आहे.
ओके.
एकदम मोठा प्रॉफिट घेण्यापेक्षा छोटे छोटे प्रॉफिट गोळा करत वर जाणं कधीही चांगलं. आणि त्यामुळे परत आपल्या प्रश्नाकडे यायचं तर हे कागदपत्र सुरुवात करायची, जर तुम्हाला प्रोप्रायटर म्हणून सुरुवात करायची असेल स्वतःच्या नावाने, तर तुम्हाला स्वतःचं पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जर सॅलरीड असताना हा विचार करत असाल तर तुमच्या एम्प्लॉयरची परमिशन घेणंही तुम्हाला गरजेचं आहे.
बर.
नोकरी करताना व्यवसाय करणं हे तुमच्या एम्प्लॉयमेंट ॲग्रीमेंटमध्ये त्याच्या प्रोव्हिजन्स काय आहेत हे बघायला लागतं.
अच्छा.
जर तुम्ही ती परमिशन न घेता उद्योग सुरू केला तर एम्प्लॉयर त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो.
बर. अच्छा.
तुमच्या त्या कायद्याच्या तरतुदी बघून मुळात उद्योगाच्या वाटेला जावं. आणि जर असं हे अलाउड असेल तर मग तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाने बिझनेस सुरू करू शकता.
बर.
स्वतःच्या नावाने याचा अर्थ तुमच्या स्वतःचं नाव असं नाही, तुम्ही लीगल नेम दुसरं घेऊ शकता, पण तिथे कायद्याच्या दृष्टीने तुमची आयडेंटिटी हे तुमचं स्वतःचं नाव आणि तुमचं पॅन कार्ड. पॅन कार्डच्या बरोबरीने येतं तुमचं आधार कार्ड. त्याच्यानंतर तुमच्या उद्योगासाठी तुमचं जे प्रिमायसेस तुम्ही रजिस्टर करणार त्याच्यासाठीचं शॉप ॲक्ट, ह्या बेसिक रिक्वायरमेंट आहेत कुठल्याही.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही कुठल्या व्यवसायात आहात, जसं फूडमध्ये तुम्ही असाल तर फसायचं रजिस्ट्रेशन तिथे लागतं.
बर.
मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुमचं असेल तर त्याच्यासाठी काही वेगळी लायसन्सेस आहेत, तर त्याची पूर्तता करणं आवश्यक आहे. आणि त्या पद्धतीने ती सगळी लायसन्सेस घेऊन त्यांचं रिन्युअल कधी आहे हे ते लायसन्स काढतानाच बघून आपल्याला ही कागदपत्र घेऊन बँकेकडे जायचं आहे.
ओके. बर.
हा झाला पहिला भाग. ह्याच्याबरोबरच बँक तुम्हाला विचारेल की पैसे देत असताना तुमचा पुढचा 2 ते 3 वर्षाचा प्लॅन काय. ह्या वेळेला मग तुमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल किंवा तुम्ही अगदी फूडमध्ये काही करणार असाल, केटरिंगचा व्यवसाय करणार असाल, तर तुमचं तुम्हाला ऑर्डर्स कुठनं मिळणार आहेत, त्याचं स्वरूप किती असणार आहे, त्याच्यात रिपिटेशन किती असणार आहे, याचा अंदाज घेऊन तुमचा इन्कमचा सोर्स काय, त्याच्यासाठी तुम्ही लागणारं रॉ मटेरियल कुठनं आणणार आहात, तुमचे एक्सपेन्सेस आणि इन्कम ह्यांचा रेशो कसा असणार आहे, याचा ताळेबंद, एक प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपल्याला मांडावं लागतं पुढच्या 3 वर्षाचं, म्हणजे आपल्याला एक्सपेक्टेड आहे आणि त्याच्या बेसिसवर बँक आपल्याला कर्ज देते.
बर. ओके. बरं. ओके. हं.
आणि हे मला खूप इथे अधोरेखित करावं असं वाटतं की आपल्याला बँकेकडे जायचं नसेल, आपल्याकडे पैसा आहे, खूप छान, पण याच्यामध्ये तुमची रिस्क जास्त वाढते, कारण अपॉर्च्युनिटी गेन आणि अपॉर्च्युनिटी कॉस्ट ह्याचा आपण जर विचार केला तर ह्या पैशाचा मी बँकेमध्ये आज ठेवले असते व्यवसायात गुंतवण्याच्या ऐवजी, तर बँकेने मला FD वरचा इंटरेस्ट काय दिला असता, मी शेअर मार्केटमध्ये गुंतवले असते तर मला परतावा किती मिळाला असता, किंवा मी सोनं घेतलं असतं तर मला परतावा काय मिळाला असता, याचा विचार करून किमान तेवढे पैसे आज माझ्या या बिझनेसनी मला दिले पाहिजे हे टार्गेट ठेवून याच्यामध्ये उतरलं पाहिजे.
अच्छा. बरोबर. ओके.
माझे पैसे आहेत म्हणजे मी कुणाला अन्सरेबल नाही आणि उद्या लॉस झाला तरी मला कोण विचारणार, अशा याने जर आपण याच्यात उतरलो तर मग उद्योग करायला काही अर्थ राहत नाही.
<laughs>
उद्योग आपण करतोय हा अर्थार्जनासाठीच आहे, याच्यातनं तुम्ही समाजासाठी काही करत असाल तर हे खूप चांगलीच गोष्ट आहे, पण याच्यामधनं end of the day income आणि एक्सपेंडिचर याचा ताळेबंद आपण कसा मांडतोय हे महत्त्वाचं.
बरोबर. पाहिलं पाहिजे.